म्हणजे हे नामस्मरण हे साधन आहे. त्याच्याकरता काय पाहिजे? तर आपल्याबरोबर शिदोरी पाहिजे. शिदोरी कशाची पाहिजे? ज्ञान, भक्ती आणि वैराग्य. आणि ह्याची जर शिदोरी बरोबर असेल आणि जर आपल्याकडून नामस्मरण होत असेल तर त्या शिदोरी सगट होणारं नामस्मरण म्हणजेच काला. आणि तो जो काय प्रसाद आपल्याला मिळणार आहे तोच काला. आणि तो जर काला आपल्याला मिळाला, कारण ते साधन प्रेमाचं आहे. कारण कसं आहे, आपण कुठलंही काम एकाग्रपणे केलं की ते प्रेमरूप होतं, ते देवरूप होतं. आणि देव आणि आपण एकाग्र झालो की ते खऱ्या अर्थानं प्रेम होतं. एक लक्षात घ्या, प्रेमाचा खरा अर्थ हा आहे की एकरूपता येणे म्हणजे प्रेम. योग म्हणजे काय? एक होणे म्हणजे प्रेम होणे. एकरूपता येणे म्हणजे प्रेम. पण प्रेमाचा खरा अर्थ न समजल्यामुळं आज आपण भटकत गेलो. म्हणजे नको त्या गोष्टी या नको त्या एका वाक्यामुळे व्हायला लागल्या आणि नको त्या एका वाक्यामुळे होत असो आणि नको तिथं आपल्या चारित्र्याला तडा चालला. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढंच की प्रेमाची व्याख्या एकच सांगितली की प्रेम म्हणजे काय, तर एकाग्र होणे, सर्वस्वाचा त्याग करणे म्हणजे प्रेम. बरोबर? त्या आपल्या नामस्मरणासाठी, आपल्या भगवंतासाठी, आपल्या इष्टासाठी, आपल्या आराध्यासाठी सर्वस्वाचे त्याग करण्याची तयारी असणे आणि प्रसंगी करावे लागणे आणि करणे म्हणजेच प्रेम, म्हणजेच प्रेम. आणि तेच प्रेम सर्वस्व त्यागापासून निर्माण होतं, तेच प्रेम अनंत काळ राहतं. आणि तेच प्रेम हे खऱ्या अर्थानं साधन होतं, तेच प्रेम खऱ्या अर्थानं साध्य होतं. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढंच की जर नामस्मरण प्रेमयुक्त झालं, अंगी प्रेमाचे भरते निधे उतार सरते. एकदा प्रेमाचं भरतं नामस्मरणामध्ये लागलं तर ते लागतं कधी, तर ज्यावेळेस आपण आणि परमात्मा एकत्र येतो. आपण आणि परमात्मा एकत्र नामस्मरणात येतो कधी, तर जिथं फक्त भगवंत आणि आपला संबंध उरतो, ती येतो कधी? तर जिथं संसाराचा संबंध राहत नाही आणि संसाराचा संबंध आपला तुटला की ते नामस्मरण आपण फक्त भगवंताकरता झालं, मग भगवंत आणि आपला संबंध येतो. आणि मग भगवंत आणि आपला संबंध आल्यानंतर जो आनंद आपल्याला मिळतो तो आनंद म्हणजे आपला काळ. मग त्याच्यापासून काय निर्माण होतं? तर भगवंताचं नामस्मरणच गोड आहे, बरोबर? मग गोडापासून काय निर्माण होईल? गोडीच निर्माण होईल, बरोबर? गोड तुझे रूप,
गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्वथा, देई मज प्रेम सर्वथा. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्वथा, देई मज प्रेम सर्वथा.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम,
देई मज प्रेम सर्वथा, देई मज प्रेम सर्वथा.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम,
देई मज प्रेम सर्वथा, देई मज प्रेम सर्वथा.
काय झालं? एकदा दुर्वास ऋषी, अत्यंत तापट ऋषी, आणि ते अत्यंत तापट ऋषी हस्तिनापुरात गेले. दुर्योधनाकडनं त्यांनी चातुर्मास केला. दुर्योधनाने त्यांची फार छान सेवा केली. त्याच्यानंतर काही कालांतरानं त्यांना 4 महिने संपल्यानंतर दुर्वास मुनी म्हणले, माग म्हणले, काय मागायचंय तुला? आता दुर्योधन असतानाच कपटी होता. आता एवढा मोठा महात्मा आहे, साक्षात शंकराचा अवतार आहे, तो म्हणतोय मला माग काय मागायचं, बरोबर का? आता त्याला मागण्याचा पण अधिकारी लागतो, त्याचा विचार आपण नंतर करू. पण एवढंच मला म्हणायचंय की त्याने किती छान मागायला पाहिजे होतं बरं. मला हे शस्त्र द्या, कितीतरी शस्त्रास्त्र होते त्याच्यापाशी, काय काय होतं. पण त्यानं मागितलं, तुम्ही जसं माझ्याकडे 4 महिने राहिला तसं फक्त आता एकच दिवस पांडवाच्या वनात जा. पांडव त्यावेळेस होते वनवासात. त्याचं तिथं पाठवण्याचं कारण काय, ह्यांच्याकडून काहीतरी चूक होईल आणि चूक झाली की हे शाप देतील आणि पांडव तिथल्या तिथं संपून जातील. आणि हे झालं सगळं, पण तिथं झालं वेगळंच. कृष्ण आला, कृष्णाला सगळं तयार केलं आणि तिथल्या इथं सगळे आशीर्वाद देऊन दुर्वास मुनी निघून गेले. आता काय करायचं नाही म्हणले, आता दुर्वास मुनीची जी तापट स्वभावाची, जो अत्यंत क्रोधित होण्याची. आता ती क्रोधित होण्याचा स्वभाव आपण घालवू म्हणजे आता देवानं ठरवलं. बोलवलं नारदाला, म्हणजे जावा दुर्वास मुनीनं पाठवा म्हणले वृंदावनात, राधेकडे पाठवा म्हणले. आता बघा कुठं पाठवलं दुर्वास मुनींना, राधेकडे पाठवलं. आणि नारदांनी सांगितलं की जावा म्हणे, तिथं कसली एक बाई बसली, सगळं हा कपड्याचं भान नाही तिला, काय नाही, स्वतःला मोठी राणी समजते, पण दिवसभर देवाचं नाव घेते, तिला धड केस विसरत नाही, काही नाही म्हणले, नुसता व्यभिचार केल्यासारखं करते. आपलं आपलं नारदानं दिले लावून, नारदाचं कामच ते होतं. मला खरं वाटलं, हाय बाबा तापत तापत तावा तावात गेला त्या वृंदावनात राधेच्या समोर. आणि राधेच्या समोर गेल्या गेल्या त्यानं मला काय ग म्हणला, तुला काय कळतं का म्हणलं, तुला नवरा आहे, तुला सगळं आहे, तरी सुद्धा तू कृष्णाचं नाव घेऊन इथं बसली म्हणून. ती म्हणली, तेव्हा का म्हणली महाराज तुम्ही महर्षी आहात, तुम्ही शास्त्री आहात, मला एका वाक्याचं उत्तर द्या, मी हे सगळं माझं सोडून देते म्हणले आणि बसते म्हणजे घरी जाऊन, तुम्ही म्हणताल ते करते. एका वाक्याचं उत्तर द्या म्हणजे व्यभिचार होतो कधी? ते म्हणजे होतो कधी? विचार केला, सांगितलं दोन गोष्टी जर वेगळ्या आल्या, दोन वेगवेगळ्या गोष्टी एकत्र आल्या तर व्यभिचार होतो बरं का, लक्षात घ्या. दोन वेगवेगळ्या गोष्टी जर एकत्र आल्या तर व्यभिचार होतो. तर तो आणि मी वेगळाच नाही तर त्याच्यात व्यभिचार होण्याचं कारण काय? बघा म्हणजे माझ्याकडे नीट, साक्षात एका बाजूला श्रीकृष्ण आणि एका बाजूला राधेचं दर्शन दुर्वास मुनींना झालं. दुर्वासाच्या डोळ्यातून अश्रुधारा व्हायला लागल्या, दुर्वासाची पूर्ण कायाच पालटली आणि राधेचं दर्शन केलं. आणि तिथनं पुढे तर दुर्वास मुनींनी कुणाला शाप दिल्याचं मी तर ऐकलं नाही. सांगण्याचं तात्पर्य काय की अत्यंत क्रोधित असलेले दुर्वास ऋषी सुद्धा त्या राधेच्या दर्शनाने पलटले, त्यांची काया पालटली. तर आपण त्यांच्यापेक्षा फारच आहे, बरोबर आहे, आपल्यात बदल होणार नाही का? म्हणजे हे साधन सर्वात महत्वाचं आहे. आणि हे साधन प्रेमानं करणं म्हणजे भगवंताशी एकरूप होऊन करणं केलं की मग तिथं आपल्याकडून व्यभिचार होणार नाही. आणि आपल्याकडून व्यभिचार होणार नाही तर तिथं काय उत्पन्न होईल, तर तिथं प्रेम उत्पन्न होईल. म्हणून महाराज म्हणतात प्रेमे मोहिला साधने विठोबा
हरे हरे
भगवंताचा जन्म रात्री 12 वाजता रोहिणी नक्षत्रावर कारागृहात मथुरेत झाला. आणि झाल्यानंतर आता या काही गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहेत, माझ्यापेक्षा ज्ञानी आहात तुम्ही सर्व श्रोतेमंडळ, बरोबर आहे का? हे सगळं त्यांना माहितीच असतं. आणि मग त्याचा जन्म झाला. जन्म झाल्यानंतर त्याला नंदाच्या घराला मधून नेई गोकुळाला त्यांनी सांगितलं, नंदाच्या घराला गेले, तिथं सोडलं, तिथं माया उचलली. मग माया इथं आली कंसाकडं, तिनं गोंधळ चालू केला. कंस आला, कंसाने तिला आपल्याला आपटणार, ती हातातनं सटकली. तिनं सांगितलं तुला मारणारा का गोकुळा जन्मला झालं. तिथनं अजून कंसाला चिंता पडली, हा गोकुळा केलाच कसं काय, हा जन्मलाच कसं काय, म्हणजे सगळे प्रश्न पडले. आणि हे सगळं होत असताना कृष्ण तिकडे जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला. दुसऱ्या दिवशी तिथं जन्म तिथं साजरा झाला. आणि हे सगळं झाल्यानंतर कृष्णाचं नामस्मरण ठेवलं, त्याचं पत्रिका काढली, त्याचं भविष्य काढलं, सगळं गर्गाचार्यांना बोलवलं आणि नामस्मरण ठेवलं आणि कृष्ण असं नाव ठेवलं, श्रीकृष्ण असं नाव ठेवलं. आणि हे श्रीकृष्ण नाव ठेवल्यानंतर श्रीकृष्णानं तिथनंच लीला दाखवायला सुरुवात केली. इकडं कंस भयभीत झालेला. मग त्यानं काय केलं, त्यानं काय नाही ठरवलं, आता म्हणले आता आपण पुतण्याला पाठवू. मग पुतना आली. मग पुतना ही राक्षसीन होती. आता तिचं देवाचं खरं तर नातं होतं, पण ते काय आता सांगत बसत नाही. पण ती आली, आल्यानंतर तिनं राक्षसी होती, अवाढव्य मोठी डोंगरा एवढी राक्षसीन होती, पण सुंदर स्त्रीचं अप्सरेचं रूप घेतलं, त्या रूपाने आली. प्रत्येक लहान, आता राक्षसी होती म्हणल्यावर निषिद्धच कर्म करणार. प्रत्येक लहान मूल जिथं जन्मलंय स्तनात विष भरलं होतं आणि ती लहान मूल मारायचं काम ती करत होती. असं गोकुळातली कितीतरी लहान मुलं तिनं मारली. शेवटी कृष्णाच्या दारात आली आणि म्हणली, यशोदे मी तुझी बहीण आहे. तर ती म्हणली, नाही बहीण, मला कोण बहीण नाही. म्हणजे तुझं पोरगं जन्मलंय, म्हणून तुझं पोरगं कुठं आहे? ती म्हणली, आत्ताच आंघोळ घालून झोपलंय. देव म्हणला, आता म्हणला मी काय पहिलं गिरायक आहे, म्हणला भवानी आपल्याला सोडायची काय गरज नाही. होय, पहिली भवानी कोण सोडतं का महाराज? पहिला सप्ताह सोडला का तुम्ही, धरला का नाही? तसंच पहिलाच भवानी सोडायचं काय कारण नाही. आणि देव म्हणजे जोरात भोंगाड पसरलं त्या पाण्यात करून देवानं, तिलाही सुधारलं नाही, तिलाही तावा तावात गेली, देवाला उचलला. देवाला जसा उचलला, देवानं लावलं स्तनाला, देवाला लावलं, देवानं दूध पिलं, तिची पंच प्राण पिले, प्राण अपान उदान व्यान समान, ही प्राण पंच प्राण पिले.
सगळं रक्त पिलं देवानं, सगळं पिलं. आणि हे सगळं पिल्यावर झालं काय देवा? सगळं पिल्यावर झालं काय? तर ती मूळ स्वरूपात आली. डोंगरा एवढी राक्षसीन झाली. कितीतरी योजनेत दूर अशी ती डोंगरा एवढी राक्षसीन गतप्राण होऊन पडली. आणि गतप्राण होऊन पडली, पण हे सगळं विष पित असताना भगवंतानी विचार केला, विष प्यायचं काय आपल्याकडं भांडवल नाही, आपण सगळं पिऊ शकतो पण विष काय पिऊ शकत नाही. आपण काय त्या समुद्र मंथनाच्या वेळेस पिऊ शकलो नसतो का म्हणे. काय म्हणे, आपल्याकडे ती प्यायचं भांडवल नाही, ज्याचं आहे त्याला बोलू. कारण विष म्हणजे काय? दुःख. विष म्हणजे काय? दुःख. आणि हे दुःख काय पचवायचे आता आपली तयारी नाही म्हणजे. ठीक आहे म्हणजे मग कुणाचं आहे? तर त्या निळकंठेश्वराचं काम आहे, आपण त्यालाच बोलू. म्हणून देवाने डोळे झाकले आणि देवाने हाक मारली. काय मारली? कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रनाथा मुकुटी धारी, कारुण्य सिंधो भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. आणि मग ठरलं, जेव्हा आली, आल्यानंतर ती शंकराने ते त्यांचं त्यांचं भांडवल उचललं, झालं इकडं पुतना गतप्राण झाली, शिडी लावून कृष्णाला खाली आणावं लागलं आणि तिचे तुकडे तुकडे करून तिचं दहन करावं लागलं. म्हणजे तुवा सनकादिकाचे निमाने सायुज्य सौरसू केला पुतणे, एवढा अधिकार पुतणेला दिला. का तर तिनं मातेच्या रूपाने विष का होईना देवाला पाजलं म्हणून. आणि असंच खेळत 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 यमला अर्जुनाचा उद्धार केला. थोड्या वाढल्या देवाच्या, 4-5 वर्षाचा झाला. असेच कितीतरी राक्षस मारली देवाने, तृणावर्त मारला, बकासूर मारला, असं काय काय करत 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 देवाने महाबळ मारला, महाभारताचा विटंबना केली. ही सगळं करत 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 यमला अर्जुनाचा उद्धार केला. असे कितीतरी लीला करत करत असताना थोड्या करत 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 यशोदेनं ठरवलं की बाबा माझं पोरग फार खोड्या करते, आता हे बघा, आपलं जर पोरग खोड्या करत असेल, अवगुणी असेल तर आपण चिंताग्रस्त होतो का नाही? मी तर होतो बाबा, तुम्ही होता का नाही सांगा, होतो का नाही? एखादं जर खोड्या करत असेल आपल्या लेकरू तर तसं यशोदेला पण काळजी पडली. आणि जरी ती विश्वाच्या जनिताची माता असली, म्हणजे विश्वाचा जनिता म्हणे यशोदेची माता, तरी तो विश्वाचा जनिता असला तरी तो तिला माता म्हणत होता. आणि तिची माता असल्या कारणानं नक्कीच तिला त्याची काळजी होती. म्हणून तिला आपलं एखाद्या बाईनं सांगितलं. आता बायका बायका असतात, बोलत बोलत काही सांगते, हे उपाय कर ते उपाय कर. एका बाईनं सांगितले, जा म्हणजे कर गणपतीची चतुर्थी, आज चतुर्थी आहे महाराज, चतुर्थी संकष्ट चतुर्थीचा व्रत कर म्हणजे. गेले संकट चतुर्थीचं व्रत करायला सुरुवात केली. आणि संकट चतुर्थीचं व्रत झाल्यानंतर देवाला पण ठरवलं महिनाभर आपण काही खोड्या करायचं नाही. तिला वाटलं आपलं चतुर्थीचं व्रत झालं आलं, पण तिनं लगेच उद्यापन केलं. आणि उद्यापन केल्यानंतर तिनं लगेच मोदक आणून ठेवलं. मग देव म्हणले म्हणले आई मला आता एक मोदक दे खायला. ते म्हणले नाही, आधी पूजा होते, आरती होते, आधी गणपतीला आणि मग तुला. गणपतीला काय म्हणले, तो थांब म्हणले, तुझा आता गणपतीच खातो. झाले आणि सगळे मोदक आणि ते अख्खे देवाचं ते गणपती बी उचलला आणि तोंडात टाकून दिले. झालं इकडं यशोदा शोधत बसली मोदक कुठे गेले, पण तिला वाटलं यानंच खाल्ले असतील, पण एवढे सगळे 1100 मोदक होते देवाती, तेवढे मोदक त्यानं खाल्ले. ते गणपती पण खाल्ला आणि गणपतीला म्हणाले बा पट्ट्या म्हणले माझ्या आधी खातो काय, थांब म्हणले तुलाच खातो, म्हणून गणपतीला तोंडात टाकलं. झालं हे सगळं. मग यशोदेनं तोंड उघडून दाखवलं तर अनंत ब्रह्मांडे उदरी हरिहा बालक नंदागरी नवल केवडे केवडे न कै कानोबाचे कोडे. अनंत ब्रह्मांड त्याच्या उदरामध्ये दिसले, त्याच्या तोंडामध्ये दिसले. यशोदेला चक्कर आली आणि यशोदा ज्यावेळेस शुद्ध आले त्यावेळेस सगळं बरोबर होतं. गणपती जागेवर होता, मोदक झाला. सांगण्याचं तात्पर्य देवाने अशा लीला सुरू केल्या. आणि मग हळूहळू बाहेर आले. बाहेर आल्यावर विचार केला आपले मित्र सवंगडी होते सगळे, अशी सगळी काटकोळी होती. मग विचार केला का रे तुम्ही असं का रे? ते म्हणले काय सांगू महाराज, आम्हाला फक्त ताक मिळतं, लोणी जातं, दही जातं मथुरेला, आम्हाला काही मिळत नाही म्हणे. हे काम करा म्हणे, तुम्ही आजपासून माझ्या बरोबर चला. कुठं चला? याल तरी यारे लागे अवघे
माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, याल तरी यारे अवघे माझ्या मागे मागे, माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे.
आज देतो पोट
भरी पुढे म्हणाला तो भरी, आज देतो पोट भरी पुढे म्हणाला तो भरी, आज देतो पोट भरी पुढे म्हणाला तो भरी, आज देतो पोट भरी पुढे म्हणाला तो भरी, याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे,
याले तरी या रे अवघे माझ्या मागे मागे, माझ्या मागे मागे अवघे माझ्या मागे मागे.
देवाने चोऱ्या चालू केल्या. चोऱ्या चालू केल्यानंतर देवाने काय ठरवलं? पहिलीच चोरी आपल्या घरात केली. त्यानंतर कित्येक गवळणी गाराणं घेऊन आल्या. यशोदेनं ऐकलं. शेवटी यशोदेनं ठरवलं की आपलं पोरगं खरंच बाबा बिघडलंय, चोऱ्या करत असेल, गावाला त्रास होत असेल, तर आता काय करावं, तर तुझी रवानगी करावी. म्हणून त्याला शाळेत घातलं. त्यावेळची शाळा कुठली?
उद्या जाई राणा.
ते आधीच गडबड करायला लागले. पण तुम्ही जर गडबड केली तर माझी अजून गडबड होऊन बसेल, म्हणून विनंती आहे. तर हा झालं झालंय. आणि ते असं आलं, आता कालाच काय नाही, बसा बसून काला खाऊ बसा. आणि खांद्यावर घोंगडी, हातामध्ये काठी, राखिते गोधने यमुना तटी. आणि अशा पद्धतीनं ते देव ह्या यमुना तटी गेले, वेणू वाजवा लागले, बासरी वाजवा लागले आणि हुतुतू खेळ, हमामा खेळ, सगळे खेळ खेळ झाल्यानंतर एक गोपाला म्हणाला, खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. बरोबर का? खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. काय खेळायचं सुख आहे? काहीच खेळायचं सुख नाही. मग काय केलं पाहिजे? आता एकच केलं पाहिजे की तुम्ही आता काहीतरी खाऊ घातलं पाहिजे. चला म्हणे, चला आता जेवू. होय, आता जीव, चला म्हणे आता जीव. बसले देव आणि बसल्यानंतर देवाचं छान वर्णन केलेलं आहे भागवतात. नीट बघा भागवतात काय वर्णन केलंय. देवाच्या हाताला सगळ्या शिदोरी एकत्र केली. एकत्र करून देवानी त्यानं पहिल्यांदा थोडं खाल्लंय, ती वगळ इथपर्यंत आलंय, पोटाहून उनवटीपर्यंत. हाताला ते पूर्ण खरकट लागलेलं आहे, कमरेला बासरी आहे, मोरपीस आहे. शृंगम वे बिभ्रद्वेणुं जठर कक्षे शृंगम वेत्रे च कक्षे वामे पानोमसृणकमलं यत्फलांगुलिषु तिष्ठन्मध्ये सपरी ससुर ससुर ससुरे हासयन् नर्मभिः स्वर्गे लोके मिविशति लोचे यज्ञ बालकीनी. बोला पुंडलिक
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
पटकन भैरवी, पटकन, लवकरात लवकर.
पेंद्या सुद्धा बोलवा, कुठे ते पेंद्या सुद्धा कुठे गेले?
आहे ते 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 पेंढे येते, सुदामा येते, तुम्हीच व्हा आता.
कंठी धरिला कृष्ण
भैरवी काय की शेवटची चाल राहिली की भजन घेऊ का मी? 2 मिनिटं भजन राहिले की. घ्या सगळ्यांनी हात वर करा. जरा शेवटचा दिवस आहे, परत कुठला महाराज येऊन म्हणणार नाही हात वर करा. आणि आपल्या गावात साक्षात तुकाराम महाराज आहे, आपल्याला काही दुसरं नामस्मरण करण्याची गरज नाही. म्हणा तुकाराम
राम तुकाराम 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 हरी हरी तुकाराम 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 तुकाराम.
तुका माने गोड लागे, तुका माने गोड लागे,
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 तोच मागे रसगा, तोच मागे रसगा.
झालेली सेवा धर्मसंत तुकोबा महाराजांच्या चरणी, श्री गुरु पूजन बाबा आणि हरिभाऊ महाराजांच्या चरणी समर्पित करून या सेवेला पूर्णविराम देतो. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय. बोलिले येडे बापुडे उच्चारे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही हे नाही उच्चारिला अधिकार म्या आपला
करा क्षमा अपराध महाराज.
काम ज्ञानेश्वर.
ज्ञानदेव झाले समाधान तुमचे देखील चरण. आता उठा विषय मना येते हरी नारायण. हे सर्वाधिक सागर आता उठा विषय मना येतो हरी नारायण. एक भोग निवारण झाला. आता उठा विषय मना येतो हरी नारायण. पायी धन्य काळ महाभाव सकळा पुण्यवंत जय तुका काळे उभा समी प्रेम प्रेमार्जने गोविंदाचे ओवाळते धन्य धन्य देव करते आवडो. बाळा मुखा ओवाळते धन्य धन्य देव करते आवडो. नाम शेवटी राही धन्य धन्य देव आरती ज्ञानराजा
संजीव जाधव, संजीव जाधव. हा, चला या लवकर. हा, चला या लवकर संजीव.